वार्ता न्यूज शब्दाला धार सत्याची संपूर्ण झोपटपट्टी पुनर्वसनाचा प्रकल्प आहे इथं पण पूर्वीपासून पंधरा ते वीस वर्षापासून एम डी आर थर्टी वन या महानगरपालिकेच्या रस्त्यावरती साधारणतः पंधरा ते वीस मीटर रुंदीचे अतिक्रमण झालेले होते ते अतिक्रमण काढण्याचा आज आपण काम केलेलं आहे त्यामध्ये काही कमर्शियल इस्टॅब्लिशमेंट होत्या काही राहती घरं होती त्यांना आपण शिफ्ट करून त्यांना तात्पुरता ट्रान्झिट कॅम्पमध्ये शिफ्ट करून त्याची सोय केलेली आहे आणि मग आ, ले ले। आ, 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 वेड़ी वेड़ी ते रिकामे करून या ठिकाणचं अतिक्रमण काढण्याची कारवाई केलेली आहे त्यामध्ये शहाण्णव झोपडपट्टीधारकांना किंवा दुकानधारकांना नोटिसा दिलेल्या होत्या महापालिकेने त्यांना वेळोवेळी सूचित केलं होतं आठ ते दहा दिवस आमचा टेम्पो फिरून त्यांना सतर्क करण्यात आलं होतं आणि पोलीस प्रशासनाच्या मदतीने काल बऱ्यापैकी त्यांचं शिफ्टिंग आज सकाळपर्यंत संपूर्ण केलं होतं या अन्वये आज ही फक्त फिजिकल कारवाई करण्यात आलेली आहे त्यासाठी आम्ही एक पोकलेन सात आठ जे सी बी आणि दहा डंपर याच्या मदतीने ही कारवाई केली आहे दोन्ही प्र क्षेत्रीय कार्यालयातील अतिक्रमणचे स्क्वॉड अतिक्रमण विभाग विभागप्रमुख धोपडपट्टी प्रमुख आणि स्थापत्य विभागातले बी आर टी आणि जोनीपूर स्थापत्य यांनी मिळून ही कारवाई केलेली आहे आणि तसा या कारवाईला सुटसू यामुळे आला आ, आ, की येथील सर्व मालमत्ताधारकांना किंवा दुपडपट्टी धारकांना त्यांचे दुकानधारकांना सगळ्यांची सोय ही ट्रान्झिट कॅम्प मध्ये केल्यामुळे आणि त्यांना अगोदर शिफ्ट केल्यामुळे हे सुरळीतपणे कारवाई झालेली आहे कारवाई करत असताना या ठिकाणी बॉम्सर देखील उपस्थित आहे बॉम्सर कशासाठी कोणतीही कारवाई करत असताना सगळ्या टाईपची काळजी घेतली जाते त्याचा भाग म्हणून हे सगळी गोष्ट इथे असेल इथं पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात मोठ्या <laughs> प्रमाणात पोलीस बंदोबस्त होता त्यामुळे इतर कुठला नुसंस झालेला नाही असं आहे आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या शौर्य वार्ता न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा